Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
आणि आजच्या
हेलो, हाँ अन्ना, प्रकाश बोल रहा हूँ.
उमेदवारांच्या भेटीसाठी
वो हमारे महाराष्ट्र अध्यक्ष आए हैं,
आवर्जून उपस्थित, निवडणुकीच्या तोंडावरती ज्यांचं प्रमोशन केलं असे आमचे सायन कोळीवाडा तालुक्याचे अध्यक्ष गणेशजी साठे, त्याचप्रमाणे आमचे रिपब्लिकन पक्षाचे सर्व रणरागिणी आणि शिलेदार, नाव काय घेत नाही, रणरागिणी म्हटल्याच्या नंतर सगळेच आल्या, छत्रपती शाहू महाराज
कोण? काँग्रेसने त्याला तिकीट नाही दिलं,
ज्यांनी देशाला संविधान देऊन जगाच्या नकाशावरती भारत देशाचं नाव कोरलं,
ईशान माझा त्याची बायको सलीम साठे. सकाळी फोन केला, तो बोलला अध्यक्ष आए.
ते तुम्हा आम्हा सर्वांचे सवि परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
कहाँ कहाँ?
या सर्व महाअनुभव अनुभवींना विनम्र अभिवादन करून रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, गिरीशबाबू खोब्रागडे, त्याचप्रमाणे दिवंगत नेते नामांतरवीर उपेंद्रजी शेंडे साहेब आणि आजच्या
हेलो, अन्ना, प्रकाश बोल रहा हूँ.
उमेदवारांच्या भेटीसाठी
वो हमारे महाराष्ट्र अध्यक्ष आए हैं, आ जाओ.
आवर्जून उपस्थित महाराष्ट्राच्या राज्याचे अध्यक्ष
हाँ,
आदरणीय भाऊजी बवणे,
किधर आओगे आप? वो जो कांच का बिल्डिंग है ना ओमकार, उसके बाजू वाला ओम से.
माझे सहकारी सलीम सय्यद,
हाँ, पहले पहले माले.
माझे दुसरे सहकारी
आ जाओ, जल्दी आ जाओ.
विक्रांतजी पाटील, त्याचप्रमाणे मुंबई प्रदेशचे संघटन सचिव आणि कामगार नेते कॉम्रेड केदारे साहेब, ज्या जिल्ह्यातून जास्तीत जास्त उमेदवारी देऊ केली त्या जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र मांजरमकर, त्याचप्रमाणे ताई ज्योतिताई, त्याचप्रमाणे आमचे तालुका अध्यक्ष ज्यांच्या ॲक्टिव्हिटीजमुळे आमचं भान विसरून आमच्या ध्यानीमानी नसतानाही निवडणुकीच्या तोंडावरती ज्यांचं प्रमोशन केलं असे आमचे सायन कोळीवाडा तालुक्याचे अध्यक्ष गणेशजी साठे, त्याचप्रमाणे आमचे रिपब्लिकन पक्षाचे सर्व रणरागिणी आणि शिलेदार, नाव काय घेत नाही, रणरागिणी म्हटल्याच्या नंतर सगळेच आल्या. निवडणुकीचा जर विषय जर घेतला जर आम्ही
पण आपल्या याच्यातून केलं तर ते मार्गदर्शनाखाली ते काम करताय. कारण कसं आहे, आता राजकारण आहे, भरपूर जागी घेतात, म्हणजे आपलं शपथपत्र असं किंवा काय हे असं ते शपथपत्र झाले हो.
झालं ना ते सगळं
मग त्यांना ते तुम्ही दिलं तर टायपिंग विपिंग करतात किंवा प्रिंट.
झाले. मुंबईच्या अध्यक्ष.
सेवन टू वॉर्डमधून मी लढत आहे.
उमेदवारी
तर माझं असं हे आहे की मलाही गावकऱ्यांसाठी काहीतरी करायचं.
बर
ते गेले पाच सहा वर्ष बाहेर आहेत, त्यांना तिथे त्यांच्या जागेत झोपडपट्टीमध्ये.
आमचा आदर्शच मानून या राजकारणामध्ये आम्ही पाऊल ठेवलं होतं. बाबासाहेबांच्या म्हणण्यानुसार ऐंशी.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आता पंधरा तारखेला होणार आहे. रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या वतीने सात उमेदवार या परिसरामध्ये आपण सायन कोळीवाडा आणि धारावी ह्या दोन मतदारसंघांमधले हे सगळे उमेदवार आहेत. या उमेदवारांची आज आपली बैठक झाली. ही पहिलीच बैठक आहे. काल सगळ्यांचे अर्ज छाननीमध्ये वैध ठरलेले आहेत आणि त्यानंतरची आजची ही बैठक आहे. या बैठकीमध्ये आम्ही काही सूचना या सगळ्या उमेदवारांना करण्यासाठी बोलावलं होतं आणि सगळे प्रश्न इथले कॉमन आहे कॉमन आहे. वस्त्यांमधले जे प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, शौचालयाचे असतील, रस्त्याचे असतील, शाळांचे, म्युनिसिपल शाळा अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. सगळ्यात महत्त्वाचा रिडेव्हलपमेंटचा विषय.
आज रिडेव्हलपमेंट जे आहे इथल्या सत्ताधाऱ्यांनी, सगळेच आहेत त्याच्यात, गेले चाळीस वर्ष ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली त्या सर्व प्रस्थापित पक्षांनी रिडेव्हलपमेंटच्या नावाने फक्त बिल्डरचं हित पाहिलेलं आहे. त्या भागात राहणारी जी जनता आहे किंवा रहिवासी आहेत त्या रहिवाशांचं हित पाहिलं जात नाही. त्यांना कुठंतरी खोपट्यात दिल्यासारखं एकशे ऐंशी, सव्वा दोनशे, सव्वा तीनशे आणि बिल्डरला प्रचंड असा त्याला लाभ दिला जातो. हा बिल्डर त्यांना दोन देणग्या देतो, डोनेशन्स, आणि तेही करोडोचे असतात. आज या सरकारमध्ये सगळी जी मंडळी आहेत की नाही, ही सगळी भ्रष्टाचाराने बरबटलेली लोक आहेत. त्यांना मुंबई पा महापालिका जी आहे देशातल्या मोठमोठ्या राज्याच्या एवढी अर्थसंकल्प संकल्प जे आहे मुंबई महापालिकेचा आहे. प्रचंड कर आणि हा पैशाचा जो महसूल आहे हा आपल्या ताब्यात असावा असं या सगळ्यांचं प्लॅनिंग आहे. पण सगळ्या ज्या योजना आहेत, प्रोजेक्ट्स जे आहेत, याच्यातलं कमिशन यांना हवं आहे आणि त्याच्यासाठी ह्या मुंबईमध्ये यांना सत्ता हवी आहे. आमचा निर्धार हा आहे की मुंबईतला मराठी माणूस जो मुंबईत राहतो, जो मुंबईत कष्ट करतो, तो मुंबईतला माणूस तो आपल्या गावातून खेड्यातून येऊन इथं राहतो. इथं विकासाच्या दृष्टिकोनातून तो आलेला आहे, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी आलेला आहे. शिक्षण असेल, रोजगार असेल, व्यवसाय असेल, तो स्वकष्टाने इथे मेहनत करतोय, स्वतःचं कुटुंब चालवतोय. परंतु आज त्याचा विचार हा सरकार म्हणून कोणीच करायला तयार नाही. आम्ही ह्या माणसाचा आवाज होऊन रिपब्लिकनपक्ष खोरीप ह्या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. धारावीसारखा जो प्रोजेक्ट आहे तो अडाणीच्या घशात घालण्याचा प्रयत्न इथल्या सरकारचा आहे. आमची मागणी आहे, धारावीमध्ये लहान लहान उद्योग आहेत, प्रचंड मोठ्या संख्येने स्मॉल स्केल इंडस्ट्री या धारावीमध्ये आहे. हातावर पोट असणारी लोक आहेत आणि त्याच्यावर ते जगतायत. ह्या लोकांना हजार स्क्वेअर फीटचं घर मिळालं पाहिजे, ही आमची रिपब्लिकनपक्ष खोरीपची मागणी आहे आणि त्यांचा विकास तिथंच झाला पाहिजे. धारावीतला माणूस धारावीच्या बाहेर जाता कामा नये. कोरबा मिठागरचा विकास झाला पाहिजे. इथल्या सगळ्या झोपडपट्टी हा जो परिसर आहे, आमच्या या सगळ्या भगिनी याचं प्रतिनिधित्व करतायत उमेदवार म्हणून, त्यांच्या मतदारसंघातली जी झोपडपट्टी आहे तिचा विकास झाला पाहिजे आणि त्याच ठिकाणी त्यांना त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. परंतु हे सगळं पुनर्वसन करताना तिथला जो रहिवासी आहे, नागरिक आहे, त्याचं हित पाहून तो प्रोजेक्ट राबवला गेला पाहिजे. बिल्डरचं हित नाही, आमच्या हिताचा विचार करून तो प्रोजेक्ट राबवावा आणि तो जर तशा पद्धतीने प्रत्यक्षात आणायचा असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आमचे उमेदवार महापालिकेत गेले पाहिजेत. ज्यावेळेला हे आमचे सात लोक आहेत हे महापालिकेत जातील, एक आवाज म्हणून, मुंबईतल्या सर्वसामान्य नागरिकांचा आवाज म्हणून हे त्या महापालिकेत आवाज उठवतील. यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न अर्थसंकल्पामध्ये मांडतील, त्या प्रश्नांच्यासाठी निधीची तरतूद करून घेतील. मग ते शाळेचे असतील, इथल्या रुग्णालयांचे प्रश्न असतील, इथले मुंबईतले जे रुग्णालय जगातले चांगले रुग्णालय आहेत, परंतु आज तिथली अवस्था काय आहे तुम्ही बघा. सायन हॉस्पिटलला जाऊन, के एमला जाऊन कसे पेशंट पडलेले असतात, गोळ्या मिळत नाही, औषधे मिळत नाहीत, सगळे बाहेरून आणायला लावतात. काय पद्धत आहे, कोणासाठी चालली? एका बाजूला तुम्ही आरोग्य योजना आणायच्या, महात्मा फुले जन आरोग्य योजना, पंतप्रधान जन आरोग्य योजना, पण लोकांना फायदा कुठे देताय तुम्ही? तुम्ही आणलेल्या योजना तुमच्या जवळच्या लोकांचेच फायदे तुम्ही करतात, सर्वसामान्य नागरिकांचा विचार तुम्ही कधी करणार आहात? तर याच्यासाठी आवाज उठवायचा असेल तर रिपब्लिकन पक्षाचे नगरसेवक ह्या महापालिकेत गेले पाहिजेत. या मुंबई महापालिकेत रिपब्लिकन पक्षाला महापौर लाभलेला आहे. या रिपब्लिकन पक्षाचे मा मुंबई महापालिकेमध्ये लोक निवडून आणलेत नगरसेवक म्हणून. पुन्हा एकदा माझी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने ह्या परिसरातल्या मुंबईतल्या जनतेला विनंती आहे की आमचे जे उमेदवार आहेत, आम्ही पाच महिला उमेदवार दिलेले आहेत, पाच म्हणजे आरक्षणाच्या पुढे जाऊन आम्ही महिलांना पुढे आणलेलं आहे. या सगळ्या भगिनी ज्या आहेत या रणरागिणी आहेत, यांना निवडून द्या. मुंबई महापालिकेचं सभागृह तुमच्यासाठी दणाणून सोडल्याशिवाय या माझ्या भगिनी शांत राहणार नाही, एवढी मला खात्री आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मुंबईच्या जनतेला पुन्हा आवाहन करतो की रिपब्लिकन पक्षाला ही संधी द्या आमचे उमेदवार निवडून येण्यासाठी. तुम्ही तुमचं मतदान आहे ते कोणालाही विकू नका. मतदानामध्ये बाबासाहेबांनी काय सांगितलं, नको असलेली शासन व्यवस्था बदलण्यासाठी रक्ताचा एकही थेंब न सांडता जी प्रक्रिया आहे ती लोकशाही मतदान, एक मत एक मूल्य. तुम्ही तुमचं मत पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजाराला विकू नका. साडी चोळीवर तुमचं मतदान विकू नका. माझे प्रामाणिक लढाऊ सैनिक जे आहेत, भीमसैनिक, यांच्या पाठीशी तुम्ही राहा, त्यांना मतदान करा, त्यांना एक संधी द्या. ते जर अपयशी ठरले तर पुढच्या वेळेला ते तुमच्या समोर येणार नाही, एवढी मात्र खा खात्री बाळगा. एवढ्याच याच्यावर मी आपल्याला विनंती करतो की एकदा संधी द्या रिपब्लिकन पक्षाला आणि रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रिपब्लिकन पक्ष खोरीपाचा मुंबईचा अध्यक्ष या नात्याने आज सायन कोळीवाडा विभागातील माझ्या उमेदवारांच्या भेटीसाठी मी या ठिकाणी आलो होतो आणि या भेटीअंती ह्या विभागातील जे महत्त्वाचे लोकाभिमुख जी का कामं आहेत ती कामं गेल्या अनेक वर्षापासून जसेच्या तसे इथल्या प्रस्थापित पक्षांनी ठेवल्या कारणाने आज रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार सायन कोळीवाडा आणि धारावी या विभागामध्ये आपलं रणशिंग फुंकण्यासाठी एक पाऊल पुढे आलेले आहेत.
आज गेल्या अनेक वर्षापासून नगरसेवक ते आमदार होणाऱ्या लोकांनी काय कामं केली तर त्यांच्याकडे उत्तरं नसतील, परंतु मी तुम्हाला माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या शिलेदारांनी इथल्या जनतेसाठी अनेक कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्या पोचपावत्या आज आमच्याकडे आहेत. आम्ही मोघम बोलत नाही. आज आम्ही इथल्या नागरिकांसाठी करून दाखवलेलं आहे. इथल्या नागरिकांसाठी, वयोवृद्धांसाठी स्टेशन ते घर या अंतरामध्ये शिड्या चढू नये, शिड्यांवरून चढता येत नाही, शिड्यांवरून चढताना अपघात होतात, यासाठी जो स्वयंचलित जिना आहे जो बसवण्यात आला ह्या सायन कोळीवाडा विभागातील गुरुतेग बहादूर नगर स्टेशनला, ती रिपब्लिकन पक्षाची देण आहे. आम्ही नुसतं बोलून दाखवत नाही तर करून दाखवतो. असे अनेक कामे आहेत जे सायन कोळीवाडा विभागासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी हातोहात करून घेतलेली आहेत. आज या विभागातील गोरगरीब जनता मोठमोठ्या शाळेत जाऊ शकत नाही का? तर फक्त मोठ्या आणि पैसेवाल्यांनाच मोठमोठ्या शाळा काय विकलेल्या आहेत का? आज गेल्या दीड दोन वर्षामध्ये महानगरपालिकेच्या शाळा, ज्यांची सत्ता आज अनेक वर्षापासून मुंबईमध्ये होती, सत्ता असताना जे शाळेचं काही करू शकत नव्हते, त्या शाळेचं सुशोभीकरण, त्या शाळेचं नूतनीकरण करण्यासाठी आमच्या विभागातील या विभागातील कार्यकर्त्यांनी इथल्या प्रस्थापित लोकांना व प्रशासनाला धारेवर धरून करून घेतलं. आज जर माझे कार्यकर्ते बाहेर असताना सुद्धा एवढं काय करू शकतात तर सदनात काय करतील, ही एक उजळणी आहे. हा एक पहिला म्हणजे बाराखडीचा एक भाग आहे. मी या या विभागातील संपूर्ण जनतेला विनंती करतो आणि आवाहन करतो की तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या उमेदवारांना उमेदवारी तर दिलीत, परंतु विजयी करून ज्या वेळेस सदनामध्ये पाठवाल त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला अनपेक्षित असे अनेक लोक लोकाभिमुख कामं माझे उमेदवार करतील हे तुमच्या लक्षात येईल. आणि मी त्यांच्या वतीने वचन देतो की आज जर हे उमेदवार माझे सांगितलेल्या कामावरती खरे उतरले नाहीत तर यानंतर रिपब्लिकन पक्षाचा मी उमेदवार ह्या विभागात देणार नाही, ही ग्वाही देतो आणि ते थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.